नमस्कार. एक शिक्षक राजू नावाच्या मुलाला विचारतात, एक शिक्षक राजू नावाच्या मुलाला विचारतात, समज तू शाळेत येताना, समज तू शाळेत येताना पाऊस येत असेल, पाऊस येत असेल आणि त्यावेळेला एक आजी भिजत रस्त्यावरून जात असेल, त्यावेळेला एक आजी भिजत रस्त्यावरून जात असेल तर तू काय करशील, तू काय करशील? तो राजू शिक्षकांना म्हणतो, त्या शिक्षकाला म्हणतो, मी माझी छत्री आजीला देईन आणि मी घरी परत जाईन, मी घरी परत जाईन. शिक्षक म्हणतात, परत का, परत घरी का जाणार? तो म्हणतो, सर, ओल्या कपड्याने मी शाळेत कशी येणार? ओल्या कपड्याने मी शाळेत कसा काय येऊ? धन्यवाद. नमस्कार.